निवडणुकीत डिपॉझिट वाचवण्यासाठी 1,92,000 मतांची आवश्यकता. SANGLI लोकसभा मतदारसंघात प्रमुख उमेदवाराला डिपॉझिट जप्त होण्याची भीती. राज्यात सर्वात चर्चेत आणि गाजलेली लोकसभा निवडणूक ही SANGLIची होती. महाविकास आघाडीतील प्रमुख पक्षांमध्ये SANGLIच्या जागेवरून सुरुवातीपासून वाद रंगला. परंपरागत असलेल्या काँग्रेस हा मतदारसंघ शिवसेना उबाठा गटाला गेल्याने काँग्रेसचे इच्छुक विशाल पाटील यांनी बंडखोरी केली. आमचं ठरलंय, वारं फिरलंय असं म्हणत प्रचाराचा जोर लावला. SANGLI लोकसभा मतदारसंघाची निवडणूक अपक्ष उमेदवारांमुळे तिरंगी झाली. भाजप, सेना, अपक्ष असा थेट सामना रंगला. राजकीय कुरघोड्या, वैयक्तिक टीका, सोशल मीडियावर प्रचाराची खालावली पातळी आणि यामुळे ही निवडणूक चांगलीच गाजली. बुधवारी 7 मे रोजी मतदान झाले. यावेळी मतदानाचा टक्का घसरल्याने उमेदवारांची धाकधूक वाढली आहे. सुरुवातीला लाखात लीड असेल असं म्हणणारे गप्प बसल्याचं चित्र आहे. कार्यकर्त्यांमध्ये कोण निवडून येणार याची चर्चा जोरात सुरू आहे. अशातच मतदान कमी झाल्याने आता उमेदवारांना आपलं डिपॉझिट वाचवण्यासाठी 1,92,000 मतांची आवश्यकता आहे. त्यामुळे निवडणूक आखाड्यात उतरलेल्या एका प्रमुख उमेदवाराचे डिपॉझिट जप्त होणार असल्याच्या चर्चांना उधाण आलेलं आहे. मतदानानंतर प्रमुख उमेदवारांनी आता विजयासाठी देव पाण्यात ठेवलेले आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.